रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुख्यमंत्री धक्कातंत्राच्या तयारीत आहे. आठ मंत्री नवीन फेरबदल होणार आहे अशी चर्चा आहे.
अशा प्रकारची कोणतीही तयारी चाललेली नाही. हे सगळं तुम्हाला दिवसभरामध्ये तुमची चॅनल्स लोकांनी पाहावी यासाठी काहीतरी हनी ट्रॅप, धक्कातंत्र असं काहीतरी तुम्ही निर्माण करत असता. पण हे तुमचं काम आहे, त्यामुळे त्या कामावर मी काही ऑब्जेक्शन घेत नाही. असा कुठला विषय नाही.
कृषी कृषी मंत्री कोकाटे रमी खेळण्यावरून त्यांचं खातं जाणार अशी मागणी होते की त्यांनी राजीनामा द्यावा, परंतु त्यांचं खातं काढून घेणार अशी पण चर्चा असून नेमकं काय होणार आहे?
मी इतका एक आपल्या कामामध्ये मग्न राहणारा मंत्री आहे. इकडचं तिकडचं फार मला माहीत नसतं.
जेएनयू मध्ये जर आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अध्यासन केंद्राला भेट देणं टाळलं. अंधश्रद्धेला दोन्ही उपमुख्यमंत्री घाबरले असं सामनातून म्हटलं गेलं.
कशाला घाबरले?
अंधश्रद्धेला दोन्ही उपमुख्यमंत्री घाबरले.
कसल्या अंधश्रद्धा?
तिथले जेएनयू मधली अध्ययन अध्यात्मक केंद्र जे सुरू झालं ना, तिथं भेट देणं टाळली दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी असं असं सामनातून म्हटलेलं आहे.
कसली जैनमध्ये अंधश्रद्धा? आध्यात्मिक केंद्र नाही सुरू झालं. छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन सुरू झालं मराठी भाषेत, त्यात अंधश्रद्धेचा कोणी विषय नाही.
हा
प्रत्येकच कार्यक्रमाला सगळे, आता उदाहरणार्थ माझ्या डिपार्टमेंटचा विषय आहे उच्च शिक्षण, दहा कोटी माझ्या डिपार्टमेंटने दिले, तरी मला त्या बाकीचे कार्यक्रम इतके होते पुण्यामध्ये काल परवा नाही गेलो मी. तर ते न जाण्यातून त्यांनी बहिष्कार टाकला, त्यांनी टाळलं.
दादा एक
आणि फॉर your kind information, Chhatrapati Shivaji Maharaj अध्यासन, मराठी भाषा अध्यासन जे एन यूमध्ये सुरू झालं, अंधश्रद्धेचा कुठे विषय?
सुधीर
एक शेवट शेवटचा प्रश्न आहे की सुधीर भाऊ मुनगंटीवार हे नाराज आहे आणि राहुल नार्वेकर या दोघांची मंत्रिमंडळामध्ये
दादा एक
ते म्हटलं ना की तुम्हाला दिवसभर लोकांनी चॅनल पाहिजे असले तशा सनसनाटी बातम्या कराव्या लागतात,
वर्णी लागणार आहे.
दादा एक राजकीय
त्याच्यात काही तथ्य नाही.
दादा, भाजप त्यांचे वादग्रस्त वक्तव्य येत आहेत, त्यामुळं फडणवीस सरकार बदनाम होत आहे कुठेतरी.
तुमच्या प्रत्येक प्रश्नाला मी तेच उत्तर देणार की हे तुम्ही स्टोऱ्या तयार करता, कारण दिवसभर लोकांनी चवीने त्या बघायला पाहिजे असं मला वाटतं.
दादा एक राजकीय प्रश्न
चल बघूया म्हणलं.
राजकीय.
मजेत मजेत एकदम.